99,000 पे करून तुम्ही चांगल्या सोसायटीमध्ये फ्लॅट घेऊ शकता. या फ्लॅटची प्राइस 19,99,000 फक्त तुमच्यासाठी विथ सेमी फर्निश फ्लॅट. आणि प्लस पॉईंट असं की हा फ्लॅट स्टेशनच्या जवळ मिळतोय. आपण आलोय चांगल्या टाउनशिपमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी काजल तुमचं PRIME HOMES या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. नेरळ सिटीमध्ये 1 BHK आणि 2 BHK पाहत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आणि तेही स्टेशनच्या जवळ. ही खूप मोठी आपली टाउनशिप आहे. टाउनशिपमध्ये तुम्हाला 1 BHK, 2 BHK दोन व्हेरियंट अवेलेबल आहेत, तसेच ॲम्युनिटीज आहेत. आपण आता पाहतोय 1 BHK sample flat with terrace आणि तेही सेमी फर्निश फ्लॅट. मी आता उभी आहे लिव्हिंग रूममध्ये. आपल्याला ही अटॅच बाल्कनी मिळते. मोठी अशी टेरेस बाल्कनी पाहू शकता तुम्ही. बाल्कनीमध्येच तुम्हाला वॉशिंग मशीनचं पॉइंट काढून दिलंय आणि जागा दोन्ही दिलेल्या आहेत. समोरचा व्ह्यू पाहू शकता. इथून स्टेशन अगदी 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. अगदी 2 मिनिटात तुम्ही तुमच्या या प्रोजेक्टवर येऊ शकता, तुम्ही तुमच्या घरी येऊ शकता. फक्त तुम्हाला इथे 99,000 भरायचे आहेत आणि हा तुम्ही सुंदर असा फ्लॅट तुम्ही परचेस करू शकता. पाहू शकता, बाजारपेठ तुम्हाला जवळ मिळतेय, स्कूल कॉलेजेस नियर बाय मिळत आहे, सगळं आपल्या स्टेशनच्या जवळ सगळ्या ॲम्युनिटीज आपल्याला मिळत आहेत. हा बाल्कनी पाहिली, हा आपण पाहतोय लिव्हिंग रूम. पाहू शकता, अगदी प्रशस्त असं लिव्हिंग रूम आहे. त्याला फ्री फॉल सिलिंग करून दिलेली आहे, LED light चांगल्या क्वालिटीचे लावून दिलेले आहेत. तसेच लिव्हिंग रूम मध्ये तुम्हाला इथे टीव्हीचं पॉइंट काढून दिलेला आहे, इथे मेन स्विचचं पॉइंट काढून दिलेला आहे. लिव्हिंग रूमची साईज पाहू शकता, अगदी स्पेशियस अशी लिव्हिंग रूमची साईज आहे, पाहू शकता. आपला हा प्रोजेक्ट RERA REGISTER आहे, कलेक्टर अप्रूव्ह आहे, 100% legal असा हा प्रोजेक्ट आहे. इथे तुम्हाला फक्त 99,000 पे करून हा फ्लॅट तुम्ही परचेस करू शकता. ह्या फ्लॅटची किंमत फक्त 19,99,000, semi furnish flat, 1 BHK पाहतोय प्लस टेरेस. आता किचन पाहूया. किचन पाहू शकता, सेम किचन तुम्हाला इथे मिळणार आहे. पाहू शकता, किचन ट्रॉली जी अशा प्रकारे दिली आहे, ब्लॅक ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म दिलाय, वरती कॅबिनेट करून दिलेला आहे जे अशा प्रकारचं आहे. तुमचं स्टोरेजचं सामान इथे आरामशीर राहू शकते. तसेच 2 नळाचे कनेक्शन दिलेत, एक पिण्याचं पाणी, एक वापरण्याचं पाणी, असे पाणी दोन्ही दिलेले आहेत. तसेच फुल टाइल्स वॉल पर्यंत करून दिलेली आहे. फ्रीजचं पॉइंट इथे काढून दिलेला आहे, तसेच ॲक्वाचं पॉइंट काढून दिलेला आहे, तिथे मिक्सरचा पॉइंट काढून दिलेला आहे आणि व्हेंटिलेशनसाठी मस्त अशी विंडो दिलीच आहे, पाहू शकता.
त्याच्या समोरच तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. वेस्टर्न फिटिंगचं टॉयलेट दिलंय, वरती लॉब दिलंय, चांगल्या क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियल दिलंय आणि वॉश बेसिंग सुद्धा दिलेलं आहे. मित्रांनो, आपला हा प्रोजेक्ट नेरळ स्टेशनच्या अगदी 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. नेरळ स्टेशनच्या जवळ आपला प्रोजेक्ट आला तर तुम्हाला खूप साऱ्या अम्युनिटीज मिळूनच जातात. मी आता उभी आहे, हा बेडरूम आहे, पाहू शकता स्पेशियस असा बेडरूम आहे. बेडरूमची साईज पाहू शकता. तसेच व्हेंटिलेशनसाठी मस्त अशी विंडो दिलेली आहे. हवा बघा किती मस्त नॅचरल खेळती हवा इथे तुम्हाला मिळते. आणि बेडरूममध्ये मास्टर बेडरूम पाहतोय, त्यामुळे तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम मिळत आहे, वेस्टर्न फिटिंगचं मिळतंय, पाहू शकता लॉफ्ट मिळत आहे, चांगल्या क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियल आणि वॉश बेसिंग सुद्धा मिळत आहे. 1 BHK plus terrace flat फक्त आणि फक्त 19,99,000मध्ये विथ सेमी फर्निश फ्लॅट आणि स्टेशनपासून जवळ. मित्रांनो, हा फ्लॅट आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.